रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, अर्थात गणपती बाप्पांची सेवा आपण सगळेच करतो. विघ्ननाशक आपण असं त्याला म्हणत असतो. सगळी संकटं दूर करतो तो म्हणजे आपला बाप्पा. तर बघा, उद्या एक सुंदर असा सुपारीचा उपाय जो की तुम्हाला करायचा आहे, तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. दुसरी गोष्ट, हा उपाय कशासाठी करायचा तर बघा, आपल्या घरामध्ये खूप सारा पैसा येतो पण तो टिकत नाही, किंवा आपण खूप प्रयत्न करतो पण जेवढं त्या आपल्या प्रयत्नांचं जेवढं फळ आपल्याला मिळायला हवं तेवढं मिळत नाही, जेवढं <clears throat> यश आपल्याला हवं असतं तेवढं मिळत नाही. दरिद्रता आपल्या घरातून निघून जाण्यासाठी, आपल्या घरामध्ये कायम सतत लक्ष्मीचा निवास राहण्यासाठी, पैशांची अडचण येऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. दारिद्र्य नष्ट निवारण्यासाठी, त्याचबरोबर कितीही कठीण इच्छा असली तर त्या इच्छा प्राप्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त एक सुपारी लागणार आहे. सुपारी कोणती तर बघा, पूजेमध्ये वापरली जाणारी सुपारी आपल्याला घ्यायची आहे. सुपारी घेताना त्याला छिद्र नसावं, कुठेही चिरलेली नसावी. घेताना व्यवस्थित सुपारी घ्यावी. ठेवणीतली, घरातली वापरलेली सुपारी घेऊ नका, नवीनच एक सुपारी विकत आणा. झालं. आता सकाळी बघा तुम्ही साफसफाई करणार, आंघोळ वगैरे झाल्यावर देवाची पूजा करणार. तर अर्थात आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे तिला छानपैकी पाण्याने का होईना अभिषेक करा. हळदी कुंकू अक्षदा लाल फूल असेल तर आवर्जून अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि मग नंतरच आपण उपाय करायचा. उपाय दिवसभरात कधीही करायचा. आता बघा, एक छोटा लाल कापड तुम्हाला लागणार आहे. तो छोटा लाल कापड तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. आता तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी देवघरासमोरच आसन टाकून बसायचं, अर्थात दिवा सुरूच असेल देवाजवळचा, तर तामणामध्ये सुपारी ठेवायची, पळीभर पाणी घालायचं सुपारीवर. त्यानंतर तुम्हाला जलाभिषेक करून घ्यायचा त्या सुपारीचा आणि सुपारी स्वच्छ पुसून हातामध्ये घ्यायची. आता हातामध्ये सुपारी घेतल्यानंतर तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा करू का, 2 वेळा करू का, 3 वेळा करू का, तर नाही, 11 म्हणजे 11च वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आणि एक माळ ओम गणगणपते नमः या मंत्राची करायची आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षम, एक माळ <clears throat> ओम गणगणपते नमः या मंत्राची. अशी ही अभिमंत्रित सुपारी उजव्या हातामध्ये आपण पकडून अभिमंत्रित केली. आता तुमची जी काही इच्छा असेल ती हातामध्ये जेव्हा सुपारी आहे तेव्हाच ती सांगायची आणि नंतर ही सुपारी जिथे आपण गणपती बाप्पाच्या समोर जो लाल कापड ठेवला त्या कापडावर ठेवायची. आता त्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या.
धूपदीप ओवाळायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची. आणि बघा, दिवसभर ती सुपारी तिथेच गणपती बाप्पाच्या समोर तशीच ठेवायची. आणि संध्याकाळी बघा तुम्हाला ती उचलून घ्यायची आहे आणि जो लाल कापड आहे त्यामध्येच ती तुम्हाला बांधायची आहे, म्हणजे की त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे ठेवता की नाही त्या ठिकाणी तुम्हाला ती ठेवायची आहे. तर बघा, आता <clears throat> तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता, व्यापार व्यवसाय असेल तर गल्ल्यामध्ये देखील ठेवू शकता किंवा तुमच्या लॉकरमध्ये देखील तुम्ही ती सुपारीची जी पोटली आहे ती ठेवू शकता. आता बघा, ही जी अभिमंत्रित केलेली पोटली आहे, जी आपण लॉकरमध्ये ठेवली असेल किंवा गल्ल्यात ठेवली असेल किंवा पर्समध्ये ठेवली असेल, तर ही सुपारी तशीच ठेवून एकदा अभिमंत्रित केली आणि ठेवून दिली म्हणजे झालं का, तर नाही. आता पुढच्या महिन्यातली जेव्हा संकष्ट चतुर्थी येईल तेव्हा ती काढायची, तिला परत जलानी अभिषेक करायचा, परत विधिवत तिची पूजा करायची, उजव्या हातामध्ये पकडायची, 11 वेळा अथर्वशीर्षम, 108 वेळा गणपती मंत्र अभिमंत्रित करून परत ती पोटली बनवून परत ठेवायची. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सतत कंटिन्यू सेवा करायची आहे. बघा, करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच चांगला अनुभव येईल. फक्त सेवा मनाभावापासून करायची आणि प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ती सुपारी अभिमंत्रित करायची. तुमचं काम नक्की होणार आणि ही मनामध्ये पॉझिटिव्हिटी भावना असायलाच हवी.